चला.
थांबा जरा,
बाहेर या मैदानात काढायला कोण?
ठीक आहे, रिपीट.
धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघासाठी आज मतदान प्रक्रिया चालू आहे. मी माझ्या गावी पाथर्डी येथे आत्ताच सहकुटुंब मतदानाचा अधिकार बजावलेला आहे. मी सर्वांना आवाहन करतो की आपल्या राज्याच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आणि या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सामील होण्यासाठी आपण सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करून घ्यावे. आज दिवसभर अत्यंत चांगल्या वातावरणात ही निवडणूक पार पडेल अशी अपेक्षा करतो आणि या मतदारसंघातील जास्तीत जास्त मतदान केंद्रावर भेटी देण्याचा माझा प्रयत्न राहील. या निवडणुकीमध्ये लोकांचा चांगला प्रतिसाद लाभला आहे. आजसुद्धा दिवसभर मी मतदारांना भेटण्याचा प्रयत्न करेल.
ओके.